सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता नवरात्र सुरू होणार आहे. नवरात्राची सगळीकडे लगबग सुरू होईल. त्याचबरोबर आपल्याला कुठले पाठन पाठ वाचायचे आहे, कुठले नामस्मरण करायचे आहे, कुठल्या देवीला आव्हान करायचं आहे, हे सगळीकडे आपलं सर्चिंग सुरू झालेलं आहे. त्यातल्या त्यात आता तुमच्या पुढेही मी खूप माहितीपूर्वक माहिती आणलेली आहे. खूप शोधून छान त्याच्यावर अभ्यास करून हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर बघा, नवरात्रातनी काही जरी नाही जमलं तरी आपल्या प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात एक दिवा तरी देवीच्या नावाने लावलाच पाहिजे. तो दिवा म्हणजे, तो प्रकाश म्हणजे आपल्या घरातील, आपल्या जीवनातील, आपल्या कामातील अंधकार न नाहीसा करणारा तो दिवा असणार आहे. म्हणून ज्याची यथाशक्ती जशी आहे तशी त्याने दिवा लावायचा आहे. रात्रंदिवस लावा, जमत असेल तसा लावा. चुकून मुकून जर तो विझला तर एवढं वाईट वाटून नका घेऊ, पुन्हा लावा. मातेजवळ, देवीजवळ तुम्ही क्षमायाचना करा. क्षमायाचना केल्याने देवी तुम्हाला माफ करते. तर आता आपला विषय काय आहे का, या नऊ दिवसातनी कुठलं पठण करावं, कुठलं वाचन करावं, थोड्या वेळातनी इतकं छान काहीतरी माझ्याकडून होऊ दे देवा की मला त्याचं फल चांगलं भेटू दे, हे प्रत्येकाची इच्छा असते. त्याच प्रकारे हे छोटंसं पठण आहे, ते केले असता तुम्हाला नवरात्रातनी शंभर टक्के त्याचा फायदा मिळणार आहे. बघा, बऱ्याच स्त्रिया खूप कष्ट करतात पण त्यांच्या हाताला यश नसते. बरेच पुरुष लोक खूप चांगल्या प्रकारे कार्य करतात पण तेवढा पाहिजे तेवढा त्यांना लाभ भेटत नाही. त्याच्यामुळे ते कुठेतरी निराश झालेले असतात, कुठेतरी दुःखी झालेले असतात. तर या दुःखातून दूर करण्यासाठी आणि आपल्या हाताला यश देण्यासाठी हे जे काही पठण आहे हे खूप कामाचे आहे, आपल्या खूप यश देणारे आहे. या नऊ दिवसात जर आपण हे केलं तर आपल्याला देवी आशीर्वाद देणार आहे आणि आपल्याकडून खूप चांगले कार्य आपल्या हातून, आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण होत नाही आहे तर ह्या पूर्ण होणार आहे. यासाठी आपल्याला हे पठण करायचे आहे. बघा, तर हे आपल्याला कसं पठण करायचं आहे, खूप काही वेळ लागणार नाही. रोज तुम्ही एकदा केलं तरी चालेल किंवा तुम्हाला वेळ असेल दोनदा केलं तरी चालेल. तर बघा, दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकातनी, ग्रंथातनी हे शेवटच्या पे पन्न्यावर भेटते, शेवटच्या पानावर भेटते. याचं नाव आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. आता हे तुम्हाला कुठेही सर्चिंगमध्ये भेटून जातं. छान असं हे स्तोत्र आहे. हे हिंदीमध्ये आहे, संस्कृतमध्ये पण आहे, पंजाब पंजाबी भाषेमध्ये पण आहे आणि मराठीतसुद्धा आहे. पण सर्व उत्तम म्हणजे संस्कृत भाषेत आहे. ते पठण केल्यास, संस्कृत भाषेत आपण पठण केले असता आपल्याला त्याचे पूर्ण फलश्रुती मिळते. तर आता बऱ्याच लोकांचं वाचन खूप शुद्ध असतं किंवा त्यांना संस्कृत जमतं, अशांनी संस्कृतमध्ये नक्की वाचा. पण ज्याला आता जमत नाही त्यांनी मराठीत वाचलं तरी चालते, हिंदीत म्हटलं तरी चालते. आता त्यातल्या त्यात काही लोकांना वाचताच येत नाही किंवा आता वय झालेलं आहे, त्यांना बरेच प्रॉब्लेम असतात. अशा लोकांनी काय करायचं, तर त्यांनी काही नाही करायचं, फक्त त्यांनी लावायचं, मोबाईलवर म्हणा किंवा टी व्हीवर म्हणा, लावायचं आणि एकाग्र चित्तेने बसून ऐकायचं. ऐकल्यानेही तुमच्या बऱ्याच काही टेन्शन असेल, व्याधी असेल ते दूर होतात. म्हणून फक्त शांत एकाग्र मनाने हे ऐकायचं. आता हे स्तोत्र कोणाचं आहे? हे देवी चामुंडेचे हे गुप्त स्तोत्र आहे. या स्तोत्राला सिद्ध कुं सिद्ध केलेले आहे, याला सिद्ध करण्याची गरज नाही आहे. बघा, ओम नमः शिवाय हा तीन हजार वेळेस आपण जेव्हा म्हणतो, नाम नामावली करतो, जेव्हा आपण त्याला जाप करतो तेव्हा हे मंत्र सिद्ध होतो. पण सिद्धकुंजिके स्तोत्राला आपल्याला सिद्ध करायची गरज नाही आहे, ते आधीच सिद्ध मंत्र आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र नवार्ण मंत्राला लवकर प्रभावित करते व पूर्ण समजवण्यास मदत करते. म्हणजे पूर्ण तुमचं नवार्ण मंत्र सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटल्यावर पूर्ण होऊन जाते. आता कुंजिकेचा अर्थ काय बघा. कुंजिका म्हणजेच नवार्णाची गाईड आहे, नवार्ण मंत्राची गाईड आहे. जसं आपलं नवार्ण मंत्र म्हणजे पुस्तक आहे, तर नवार्ण मंत्राचं पुस्तकाची गाईड म्हणजे कुंजिका स्तोत्र आहे, हे आपण समजून घेऊया. तर ती गाईड आपण वाचली असता, ते लिहिली असता आपला पेपर चांगलाच जाईल. नवार्ण मंत्र कसे समजायचे, प्रभावित करावे. आपण नवार्ण मंत्र ऐकलाच असेल, ओम एम रीम क्लीम हीम चामुंडाय विच्चे असा हा नवार्ण मंत्राचं असते. तर याचप्रमाणे मोठा आहे, पण हा सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये महानिवारण मंत्र म्हणता येईल त्याला आपल्याला. ओम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम रीम हीम जग स्वाहा ज्वालाय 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 यंत्राय, हे असा मंत्र असतो. हा खूप मोठा आहे, तर यालाच आपण महानिवारण मंत्र म्हणतो. दुर्गा सप्तशतीमध्ये हे लिहिलेले आहे. दुर्गा सप्तशतीची किलकम किंवा अर्गला स्तोत्र पण नाही वाचले किंवा त्यातील अध्यायही नाही वाचले, अध्यायही आपण नाही वाचले तरी ही चालेल. फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करा किंवा एकदा वाचा, यानेही तुम्हाला पूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठणाचे फळ मिळते, हे स्पष्ट दुर्गा सप्तशतीमध्ये लिहिलेले आहे. म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र खूप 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 महत्त्वाचे त्यातील भाग आहे असं आपल्याला दुर्गा सप्तशतीमध्ये लिहिलेलेच आहे. यामध्ये नवारण मंत्राचे अर्थ सांगितलेले आहे. नवारण मंत्राचे तीन बीज येतात, एम, रीम आणि क्लीम हे तीन बीज मंत्र आहे. तर एमचा अर्थ असा असतो, एम असतो देवी सरस्वतीचा, रीम असतो देवी महालक्ष्मीचा, क्लीम असतो देवी कालिकेचा, चामुंडेचा. एमकारी सृष्टी रूपाय, सृष्टी कुणी बनवली? ब्रह्मदेवानी. ब्रह्मदेवाची शक्ती कोण आहे? देवी सरस्वती. देवी सरस्वतीच्या ज्ञानाने सृष्टी निर्माण करू शकले ब्रह्मदेव. महालक्ष्मीच्या धनधान्यानेच पालन पोषण विष्णुदेव करतात. देवी पार्वती महाकाली दुर्गेच्या शक्तिस्वरूपानेच महादेव संहार करतात. देहाचा आरंभही करतात व अंतही करतात. म्हणून यातील देवीच्या वर्णनाचा आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा व याच चॅनलला, vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. पण पुढील विषय आपला असणार आहे सिद्धकुंजिका स्तोत्र पठण कसे करावे. श्री स्वामी समर्थ.